नमस्कार, puiyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. Puiyanagri news मध्ये आपले स्वागत आहे.
साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचे, मित्रमंडळींचे, आप्तेष्टांचे, समाज बांधवांचे शब्द सुमनाने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
कळंब तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. येरमाळा येथे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. आमदार कैलास घाडगे पाटील यांच्या हस्ते आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन.
आज या
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. कळंब तालुक्यातील येरमाळा येथे गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचे, मित्रमंडळींचे, आप्तेष्टांचे, समाज बांधवांचे शब्द सुमनाने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
आमदार कैलास पाटील यांच्या हस्ते आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
आज या ठिकाणी
यावेळी जयंती कमिटीच्या वतीनं आमदार कैलास पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मातंग एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष रणजित कसबे, येरमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निंबाळकर, अनिल तात्या पवार, विलास थोरबोले, कुंदन कांबळे, नागेश तोरकरी, राहुल पाटील, सुंदर लोमटे, वैभव कसबे, माजी सरपंच कांबळे आदींची उपस्थिती होती. नितीन बारकुल यांचा रिपोर्ट. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी puiyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.